जय शिवराय मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीचे ग्राउंड चालू आहे. एकदा की पूर्ण झाले की लवकरच पोलीस भरतीचे लेखी परीक्षा होईल. मित्रांनो, मुंबई पोलीसला ज्यांनी फॉर्म भरला असेल तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. मित्रांनो, टोटल पंचवीस प्रश्न आहेत. एक ने एक प्रश्न महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजचा पहिला प्रश्न आहे, नर्मदा नदीचा सर्वाधिक भाग भारताच्या कोणत्या राज्यातून वाहतो? ऑप्शन तुमच्या समोर आहेत मित्रांनो, कमेंटमध्ये उत्तर सांगत चला. नर्मदा नदीचा सर्वाधिक भाग भारताच्या कोणत्या राज्यातून वाहतो? तर मध्य प्रदेशमधून. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. दुसरा प्रश्न, कर्करेषा भारताच्या किती राज्यांमधून जातो? याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, कर्करेषा भारताच्या आठ राज्यांमधून जातो. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तिसरा प्रश्न, आर बी आयच्या आकडेवारीनुसार देशात सर्वाधिक कर्ज कोणत्या राज्यावर आहे? ऑप्शन आहेत महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक, तमिळनाडू. याचं उत्तर होईल तमिळनाडू. आर बी आयच्या आकडेनुसार आकडेवारीनुसार देशात सर्वाधिक कर्ज तमिळनाडू या राज्यावर आहे. ऑप्शन चार या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, संविधानाच्या कोणत्या अनुच्छेद अंतर्गत राष्ट्रपती मुख्य न्यायाधीशासमोर शपथ ग्रहण करतो? याचं उत्तर होईल अनुच्छेद साठ. अनुच्छेद साठ अंतर्गत राष्ट्रपती मुख्य न्यायाधीशासमोर शपथ ग्रहण करतो. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, विधवा विवाहोत्तेजक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? पी वाय क्यू प्रश्न आहे मित्रांनो, लिहून घ्या. विधवा विवाहोत्तेजक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली आहे?
तर महर्षी कर्वे यांनी. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, स्तूप ही संज्ञा गौतम बुद्धांच्या जीवनातील खालीलपैकी कोणत्या घटनेशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत जन्म, मृत्यू, संन्यास, पहिले प्रवचन. तर स्तूप ही संज्ञा गौतम बुद्धांच्या जीवनातील मृत्यू या घटनेशी संबंधित आहे. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती बाब संगणकाचा मेंदू समजली जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन आहेत hard disk, C P U, motherboard, वरीलपैकी नाही. संगणकाचा मेंदू कशास म्हटले जाते? तर सी पी यूला. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, यशोदा ए आय हे अभियान कोणाद्वारे सुरू करण्यात आले आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. यशोदा ए आय अभियान कोणाद्वारे सुरू करण्यात आले आहे? तर राष्ट्रीय महिला आयोग यांच्याद्वारे यशोदा यशोदा ए आय अभियान सुरू करण्यात आले आहे. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोठे घेतले जाते? पी वाय क्यू प्रश्न आहे, प्रश्न रिपीट होऊ शकतो हा. ऑप्शन आहेत राजेवाडी, वसई, कणकवली यापैकी नाही. तर अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात राजेवाडी येथे घेतले जाते. ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
पुढचा प्रश्न, जिल्हा परिषदेमध्ये किती सभासद असू शकतात? ऑप्शन तुमच्या समोर आहेत मित्रांनो, कमेंटमध्ये बरोबर उत्तर सांगा. जिल्हा परिषदेमध्ये किती सभासद असू शकतात? तर पन्नास ते पंच्याहत्तर सभासद असू शकतात. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, आशियाई शिखर संमेलन दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले आहे? आशियाई शिखर संमेलन दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले होते? तर मलेशियामध्ये. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, राज्याची मंत्रिपरिषद सामूहिकपणे कोणास जबाबदार असते? ऑप्शन आहेत विधानसभा, विधान परिषद, राज्यपाल, मुख्यमंत्री. राज्याची मंत्रिपरिषद सामूहिकपणे कोणास जबाबदार असते? याचं योग्य उत्तर होईल विधानसभा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती टेकडी पूर्व आणि पश्चिम घाटात जोडते? खालीलपैकी कोणती टेकडी पूर्व आणि पश्चिम घाटास जोडते? तर निलगिरी टेकडी पूर्व आणि पश्चिम घाटास जोडते. ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जातीचे प्राण्यांचे पाय जोडलेले असतात? ऑप्शन तुमच्या समोर आहेत. महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या जातीच्या प्राण्यांचे पाय जोडलेले असतात?
तर ऑर्थोपोडा. लक्षात ठेवा, ऑर्थोपोडा जातीच्या प्राण्यांचे पाय जोडलेले असतात. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, आर्द्रता पातळी मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? जीएसचा आवडीचा प्रश्न आहे हा सर्वांचा. आर्द्रता पातळी मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर हायग्रोमीटर. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेने कोणाला दिला आहे? ऑप्शन आहेत संसद, राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री. राज्याची विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेने कोणाला दिला आहे? तर राज्यपालला. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, जागतिक तंबाखू विरोधी दिन कधी असतो? याचं उत्तर होईल एकतीस मे. जागतिक तंबाखू विरोधी दिन एकतीस मेला असतो. ऑप्शन चार या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, पेशीचा शोध कोणी लावला? पेशीचा शोध कोणी लावला? तर रॉबर्ट हुक यांनी पेशीचा शोध लावला आहे. ऑप्शन दोन या प्रश्नाचं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या विधेयकाला राष्ट्रपती पुनर्विचारासाठी नाही पाठवू शकत? याचं उत्तर होईल वित्त विधेयक. वित्त विधेयकाला राष्ट्रपती पुनर्विचारासाठी पाठवू शकत नाही. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
पुढचा प्रश्न, बेगम हजरत महल यांनी कोणत्या स्थानावर अठराशे सत्तावन्नच्या विद्रोहाचे नेतृत्व केले? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. अठराशे सत्तावन्नचा उठावावर खूप प्रश्न विचारले जातात. म्हणजे की एकतर प्रश्न अठराशे सत्तावन्नच्या उठावावर विचारला जातो. हा टॉपिक समजून घ्या आणि त्याचे प्रश्न उत्तर पाहून घ्या. बेगम हजरत महल यांनी कोणत्या स्थानावर अठराशे सत्तावन्नच्या विद्रोहाचे नेतृत्व केले आहे? ऑप्शन आहेत लखनौ, दिल्ली, राजस्थान यापैकी नाही. याचं उत्तर होईल ऑप्शन एक लखनौ. पुढचा प्रश्न, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? सुंदरबन राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर पश्चिम बंगालमध्ये. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. जी ट्वेंटी कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? ऑप्शन आहेत एकोणीसशे नव्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे पंच्याऐंशी आणि दोन हजार तीन. तर जी ट्वेंटी एकोणीसशे नव्याण्णवला स्थापन करण्यात आली. ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, लाल क्रांती कशाच्या उत्पन्न वाढीशी संबंधित आहे? लाल क्रांती कशाच्या उत्पन्न वाढीशी संबंधित आहे? तर शेळी व मेंढी यांच्याशी संबंधित आहे. ऑप्शन चार या प्रश्नाचं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न, चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण कोणत्या पंचवार्षिक योजनेत करण्यात आले? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आणि पी वाय क्यू प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो यावर्षी. चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण कोणत्या पंचवार्षिक योजनेत करण्यात आले? तर याचं उत्तर होईल चौथ्या. चौथ्या पंचवार्षिक योजनेत चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
चला पुढचा प्रश्न, भारत सेवक समाज या संस्थेचे संस्थापक कोण होते? हाही प्रश्न पी वाय क्यू आहे. भारत सेवक समाज या संस्थेचे संस्थापक कोण होते? तर गोपाळकृष्ण गोखले. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, आपले टोटल पंचवीस प्रश्न कंप्लीट झाले आहेत. प्रश्न कसे वाटले कमेंटमध्ये सांगा आणि नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.